श्रमजीवी बुद्धिमत्ता, गुणकौशल्य, आत्मनिर्भर, देशसेवा अशा विविध क्षेत्रामध्ये अनेक गुणीजन आपली स्वतःची नोकरी, उद्योग, व्यवसाय, संसार या गोष्टी बाजूला ठेवून अविरतपणे समाजासाठी झटत असतात. तर काही मंडळी बुद्धी, कौशल्य, श्रम, पैसा आणि कर्तृत्वाचा वापर करून समाजाचे व देशाचे हित साधणारे कार्य करीत असतात. अशा गुणीजनांचे कौतुक करणे हा मानवी धर्म आहे. त्याचे पालन सहारा फाउंडेशन करून समाजामध्ये विविध क्षेत्राचे उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार देऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे कार्य करत असतात. माजी आमदार, ज्येष्ठ नेते सुरेश हाळवणकर यांनी सहारा फाउंडेशनच्या 14व्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय 2024च्या पुरस्कार वितरण प्रसंगी बोलताना व्यक्त केले. कार्यक्रमास पैलवान अमृत भोसले, हातकणंगले पंचायत समितीच्या सभापती रेश्मा सदनी, कबनूर गावाचे सरपंच शोभा पवार, ग्रामपंचायत सदस्य वैशाली कदम, युवा नेते गणेश पालकर, प्रमोद पाटील, जयेश बुगड, अमर चव्हाण, सिने अभिनेत्री शुभांगी गायकवाड, गृहरक्षक दलाचे प्रशासकीय अधिकारी श्री सावळे, कोरोचीचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे, सहारा फाउंडेशनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष परवेज सदनी, दीपक नरंदेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्यातून आलेल्या पुरस्कर्त्या कार्यकर्त्यांना पुरस्कार देण्यात आले. यामध्ये संतोष आठवले यांना सामाजिक कार्याबद्दल पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.